नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आयुष्याच्या वाटेवर कधीकधी आपण हरवून जातो, आपण स्वतःमध्ये बुडतो आणि पुन्हा उठण्याची हिंमत होत नाही. पण मग एके दिवशी एक छोटीशी घटना घडते, ती आपल्या हृदयाला स्पर्श करते आणि आपल्याला पुन्हा जगण्याची इच्छा निर्माण करते. तुमच्या लक्षात येते की जीवनाच्या मार्गावर जीवन जगण्याचे धाडस, तुमची स्वप्ने पूर्ण करण्याचे धाडस, तुमच्या हृदयाचा आवाज ऐकण्याचे धाडस आणि तुमच्या मार्गावर चालण्याचे धाडस तुमच्यामध्ये आहे. तुम्हाला समजते की जीवनाचे सौंदर्य तुमच्या सभोवतालच्या लोकांमध्ये आहे. जीवनाचे सौंदर्य तुमच्या हृदयाच्या शुद्धतेमध्ये आहे. जीवनाचे सौंदर्य तुमच्या स्वप्नांच्या पूर्ततेमध्ये आहे. आयुष्य लहान आहे, पण आयुष्याचे सौंदर्य अमूल्य आहे. आयुष्य जगण्याचे धाडस, तुमची स्वप्ने पूर्ण करण्याचे धाडस, तुमच्या हृदयाचे ऐकण्याचे धाडस आणि तुमच्या मार्गावर चालण्याचे धाडस, हे धाडसच तुमचे खरे जीवन असते. मित्रांनो, व्हिडिओबाबत आपल्या प्रतिक्रिया अवश्य द्या. आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.